अरे ए वाकडे रे वाकड्या, सुदाम्यान मला हाक मारिला, सुदाम्यान मला हाक मारिला, धावत आलो मी जोडीला. चुकली गाय माझी आडीला, कुठ शोधू मी. सुदाम्यान मला हाक मारिला, सुदाम्यान मला हाक मारिला, धावत आलो मी जोडीला. चुकली गाय माझी आडीला, कुठ शोधू मी कपिला. चुकली गाय माझी आडीला, कुठ शोधू मी कपिला.
चुकली गाय माझी आडीला, कुठे शोधू मी कपिला. चुकली गाय माझी आडीला, कुठे शोधू मी कपिला.
शोध करीत दमलो भारी, तुझी आरोळी कानी आली,
तुझी आरोळी कानी आली, तुझी आरोळी कानी आली,
शोध करीत दमलो भारी, तुझी आरोळी कानी आली,
तुझी आरोळी कानी आली, तुझी आरोळी कानी आली.
ए कुपनावरून उडी टाकता, कुपनावरून उडी टाकता, काट रुपला पायाला. चुकली गाय माझी आडीला, कोट शोधू मी कपिला. चुकली गाय माझी आडीला, कोट शोधू मी कपिला.
चुकली गाय माझी आईला, कुठे शोधू मी कपिला. चुकली गाय माझी.
काय झालं काय?
काय झालं म्हणजे
आ
किती हाक माराय तुला?
किती ओरडायचं तुला?
अरे पण कशाला?
कशाला म्हणजे
कशाला म्हणजे काम आहे थोडस
काय झालं काय?
कामच तसं आहे.
आमचं.
अल काम राहू दे, इथं माझी गलबल काय झाली.
काय राहू तुझी कसली गडबड?
कसली गडबड काय?
मी येऊ नाही ते वाईट पाच मिनिटं बसलो तर तुम्हाला बघवत नाही काय नी?
हा, कोणाच्या पुढे रे?
अल वाय तिच्या कलेला बसलो होतो गुलामा.
अरे कोणाच्या?
अल कलाला तिच्या अल सांगा ते आणले तिला ऐकलं.
कोण बायको?
अल बायकोला कशाला आणून सांगा ती मी आलाच
मग तूच तर
मग
नाही तो.
बोलतोस.
आता तू तर बोलतोय.
अल तिला सांगा ती आणले वाय तिच्या प्रेमाने इथं हात फिरवत होतो जरा ती आवडे तुमची गडबड.
हा, अरे ते आहे तरी कोण?
ह्याला अजून मला माहित नाही रे.
तू सांगितल्याशिवाय माहिती पडणार आम्हाला.
तुला नाही माहित बाय
काय इकडे
काय बोल
मग हेच अल घेऊन आलो तिला.
आले? काय देवरुखात आले?
ए, मी काय म्हणतो म्हणतो एवढी मोठी नदी आहे, तिच्यात गेली असेल.
अल हे अल नाही, अल मुला माझी पाहतच नाही सोडत होती.
मग
सोडित नाही.
म्हटलं तिला काय म्हटलं माहिती आहे?
काय इकडे?
चल माझ्या सांगायची चल.
हा
हा पण गुलामा तुमची हाक ऐकलाय ना.
हा,
अल गुलामा शेपटी वर केला नाही आणि कुठं पळाले. हे बाबू ये.